आय माऊली इथं काय करू राहिले
पतंग उडवत होता पण फाटली ती दुसरी आणतो घरातून हम्म.
हं. फाटली हं, बरं जाय बाबा लई तुला पतंग उडवायची हाऊस हे पोरी इकडे भांडे भांडे खेळत होते भांडे तशीच ठेवली गोळा करून ठेवायचे तर निकिता आय गंगा कुठे आहे ग तुम्ही?
इकडे वावरात.
वावरात काय करू राहिले?
धने लावतोय धने हा
धनी झालं का लावून नाही
नाही टाकतोय काय खणणं चालू आहे लावणं चालू आहे हे बघा हे बघा एवढे एवढे
हम्म येते का तुम्हाला लावते येते हम्म
मग त्यांना फक्त दाखवलं म्हणले घ्या.
धने असं खंदायचं थोडेसे टाकायचे आणि लगेच माती बुजून टाकायची
हं. हं. बरं लावा मग पटापटा आपल्याला कोथिंबीर खायला काम येईल
मग बाजारातून
हा हे बा मी इथं लावली होती
मग
आणण्यापेक्षा आहे का नाही
मामी.
मग हा.
मी ना हे बा इथं लावली होती पण ते सगळं गुचकच निघ झालं त्याचं.
अशी कोणी लावित आहे का? ती बाई कशी उतारली?
मी पहिली मी पहिली बार लावलं होतं ना तर मग कसं झालं ते म्हणून आता शिकून घेते मी.
हे बाय. काकूबाई कशी लावायची तसं लावायचं.
या त्या- त्याला काही नाही असं शेजानी असे खडे घ्यायचे
हा हे हा आली ना
हम्म.
अन मग सारखे लावायचे म्हणजे मग धनही चांगलं येतंय पुढे या बाई असे पातळ पातळ
मग
टाकायची
टाकायचे येत असे पातळ
गावठी धन आहे ना लय
हा
हा गावठी धन आहे
मस्त उगत आहे.
मम्मी
हे काय मी पाठीत घेतले जाऊन
आ
पतंगी कुठे तुले पतंगी
काय? पतंगी एकच आणली होती ना पप्पानी?
दोन तीन आणल्या होत्या एक फाटली दुसरी दुसरी आणि दोन आण- आता दोन राहिले.
पप्पाला विचार ना मग.
तुला माहित आहे का?
मला नाही माहिती वय.
पेरणी केल्यावानी नाही.
कसं वाटत आहे ग शेती काम करायला तुम्हाला?
मज्जा येते
एकदम मस्त वाटायला मज्जा येते मज्जा.
तुम्ही पहिल्यांदाच करू राहिला? हं, करा करा करा.
त्यांना त्यांना आलं पाहिजे ना ग.
हे बघ एवढ्या अंतरावर लावायचं
मग
गंगा एवढ्या अंतरावर लाव केवढं एवढं असं एवढं.
इतीच्या.
काय तुम्हाला चहा पाणी करून आणू का काय?
हा चहा करा आता.
पप्पा नाही देते.
पप्पा नाही देते?
नाही तू दे ना.
बरं चाल बरं. पळू नको लागल. कुठे आहे पप्पा?
हे काय
काय हो? पतंग का वर द्याय ना तुम्ही
फाडली त्यांनी एक पतंग.
द्या ना मग काय होते द्या ना. नाही आता रे
नाही दे.
आता उद्या दे आता नको ना माऊली आता संध्याकाळ झाली उद्या उडू आपण हा लय हट्टी आहे. द्या ना असं काय करता जाऊ द्या
एक पतंग फाडली ना.
तीच फाटली द द द्यायला सांग ना मम्मी.
कस काय फाटन?
पण ती कुठे आहे मला नाही ना माहिती.
तुलाच माहिती.
कुठे ठेवेल पप्पानी?
तूच ठेवती
हे पप्पानी इकडे लॅपटॉप मध्ये ठेवेल असल.
हम्म, नाही, दे मला
नाही ना कुठे आहेस? दाखव बरं मला.
बघ तुला लॅपटॉप.
कुठे? नाही बाळा.
दे.
नाही आहे कुठून देऊ परत?
दे
तू सारखा फाड येतोय कस काय द्यायचं?
मी आता नाही पाहणार दे.
पण मला नाही माहिती कुठं ठेवेली. पप्पा कोणच घे चाल.
तुझं याच्या उभं राह.
आणि मला नाही उभं राहायचं मी पडले मग.
नाही पडणार तुझं नाही.
नको ना रे माऊली.